त्रीरत्न बुद्ध विहार तिगाव येथे उपासिका यांच्या वतीने तीन महिने ग्रंथ वाचनाचा कार्यक्रम पार पडला. याची सांगता दिनांक बावीस भिक्षू संघाच्या वतीने करण्यात आली. भंतीजी यांना भोजनदान करण्यात आले. तसेच सर्व गावातील उपासक व उपासिका यांना भोजन देण्यात आले. या कार्यक्रमाकरिता गावातील उपासिका योगिता कांबळे, रोहिणी भोंगाडे, प्रियंका शेंद्रे, वंदना म्हस्के, कांचन हाळके, प्रज्ञा नराजे, तर उपासक प्रेमदास शेंद्रे, विनोद हाळके, दीपक फुलजाळे तसेच सर्व युवक यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आवाज वर्धा की गणेश भुतडा.
माझा सप्रेम जय हिंद. मी रोहिणी अश्विन भोंगाडे. मी या त्रीरत्न बुद्ध विहार कमिटीची कोषाध्यक्ष आहे आणि आमच्या त्रीरत्न बुद्ध विहार विहाराची स्थापना चौदा फरवरी दोन हजार दहाला झालेली आहे. या याच्या आधी आमची दुसरी कमिटी या विहारावर काम करत होती. आता नुकतीच आमची कमिटी सत्तावीस जुलैपासून या विहारावर काम करत आहे. तर आम्ही आमच्या विहारामध्ये वर्षवासाचा तीन महिन्याचा प्रोग्राम करण्यात आला. वर्षवास समाप्ती पण करण्यात आली आणि आमच्या बुद्ध विहारामध्ये आम्ही विविध महापुरुषांच्या जयंती, पुण्यतिथ्या या साजऱ्या करत असतो आणि दररोज वंदनाही होते आमच्या विहारात आणि पौर्णिमा, अमावस्या आणि अष्टमी याला पूर्ण वंदना होते. एवढे कार्य आमच्या विहारात होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
माझा जय भीम. माझं नाव प्रियंका शैलेश शेंद्रे. मी आपल्या त्रीरत्न बुद्ध विहार पंच कमिटीतर्फे सर्वांना पुन्हा एकदा जय भीम. मी दोन शब्द सांगते. आमच्या विहाराची स्थापना दोन हजार नऊ मध्ये झालेली आहे. चौदा फरवरी चौदा फरवरी हा आमच्या विहाराचा नामंत्रण दिवस असा साजरा केला जातो आणि चौदा फरवरीला आमच्या गावात विविध प्रकारचे कार्यक्रम सुद्धा घेतले जातात. महिलांचे, मुलींचे, मुलांचे नृत्य, सांस्कृतिक कार्यक्रम, रांगोळी स्पर्धा, अनेक स्पर्धा घेतल्या जातात आणि तीन महिन्याचा वर्षवास सुद्धा राहते. आधी पण महिलांची पंच कमिटी होती, आता पण आहे. आधी पण सगळं व्यवस्थित होतं, आता पण आहे. आणि प्रत्येक जयंती, बिरसा मुंडा झालं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची झाली, बाबासाहेबांची झाली, आणखी जेवढे इथे फोटो लागले तेवढ्या सगळ्यांच्या जयंत्या आमच्या विहारात साजऱ्या केल्या जातात. आणि नालंदा अकॅडमी येऊन आमच्या गावातील मुलांना मार्गदर्शन करतात. कॅम्प्युटर वगैरे सगळे त्यांनी सुविधा करून दिलेली आहे. छोट्या छोट्या मुलांना कार्ड पेपरपासून काय बनवले जाते हे सुद्धा शिकवले जातात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भीम.
माईक.
ठीक आहे.
चराचरात वास करणारी महामानव शक्ती, भारतीय तथागत गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन विहारामध्ये मी आपल्याला दोन शब्द सांगू इच्छितो. आपल्या विहाराची स्थापना बरेच पुराणी आहे, परंतु ज्यावेळेस नवीन कमिटी इथे तयार झाली, भरपूर काही ओस पडलेलं होतं. नवीन युवक पिढी यांनी बरंच काही मार्गदर्शन करून गावातलं आपलं वर्गणी करून हे विहार एवढं मोठं भव्य विहार उदयास आलाय आपल्या त्रिरत्न बुद्ध विहाराच्या माध्यमातून. छोट्यापासून तर वयोवृद्धापर्यंत इथं हातभार लावून श्रमदान करून एवढं मोठं आपलं विहार भव्य असं दिव्य आपल्या एवढ्या पंचवीस किलोमीटरच्या परिसरात नाही आहे. एवढं भव्य दिव्य आपलं विहार नाव लौकिक आहे. त्याचप्रमाणे आपण या विहारामध्ये विहाराच्या माध्यमातून असे अनेक प्रकारचे कार्यक्रम असे आपण घेत असतो. महिलाचे राहो, पुरुषाचे राहो, युवक वर्गाचे राहो, सर्वाचेच आपण सांस्कृतिक असन बरंच काही कार्यक्रम आपण घेत राहतो सामाजिक. आणि या गावामध्ये विशेषतः म्हणजे आमचा एकोपा आहे. असा कोणता आमचा आपल्या तिगावमध्ये एवढा मोठा बुद्ध म्हणजे बौद्ध समाज असून आमच्यामध्ये कधीही बी दुजाभाव नाही, वैरत्व नाही. निवडणूक आली का आम्ही सर्व तेवढ्यापुरता आम्ही ताणतो आणि बाकी सर्व एक होतो. असं आमच्यामध्ये कोणताही दुजाभाव नाही. आम्ही सर्व एकोप्यानं सर्व महापुरुषाची मोठ्या आनंदानं, मोठ्या उत्साहानं एवढा पार पडतो की म्हणजे एवढा आमचा आनंद गगनात मावे नाही, एवढा आम्ही हाशी खुशीनं सर्वच महापुरुषाची जोरदार जयंती करतो. तसंच.